कोरगावकर हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन विविध उपक्रमाने संपन्न. आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आहारतज्ज्ञ आणि योगतज्ज्ञ जयश्री घोलप प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.
शरीराची कोणतीच हालचाल नको आहे.
प्रमुख वक्त्या म्हणून शाहू कॉलेजच्या प्राध्यापिका नम्रता यादव यांना आमंत्रित केलं होतं.
डोळे बंद करून फक्त लक्ष श्वासाच्या येणाऱ्या जाणाऱ्या वेगमध्ये आहे
प्रारंभी जयश्री घोलप आणि प्राध्यापिका नम्रता यादव यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या तसेच प्रभाकरपंत कोरगावकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
की माझा प्रत्येक श्वास येतोय, खाली जातोय.
हेमलता पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला.
त्यासाठी एक निर्दोष श्वास
प्रमुख पाहुण्या जयश्री घोलप आणि प्राध्यापिका नम्रता यादव या यांचा सत्कार पर्यवेक्षिका प्रमिला साजने आणि मुख्याध्यापक संजय सोंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला.
सावकाश श्वास वरती आणि डोळे बंद करायचे आहे. लक्ष द्यायचं आहे आपल्या शरीराच्या शरीराच्या प्रत्येक भागाकडे.
योगतज्ज्ञ आणि आहारतज्ज्ञ जयश्री घोलप यांनी योगाचे आणि आहाराचे महत्त्व विशद करतानाच प्रात्यक्षिकांचे सादरीकरण केले.
शरीराची हालचाल न करता प्रत्येक भागाकडे फक्त मनानेच जायचं आहे आणि त्या
नम्रता यादव यांनी आजची महिला आणि महिला दिन याविषयी मनोगत व्यक्त केले. सुरेखा पोवार यांनी प्रास्ताविक केले. विद्या बाचनकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. तृप्ती रावराणे यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुसंगत आणि परिणामकारक गीताचे सादरीकरण करून श्रोत्यांची मने जिंकली. यावेळी निवेदिता पवार, शीतल गणेशाचार्य, कोमल क्षीरसागर, वनिता माने, निशा शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
शरीराची कोणतीच हालचाल नको आहे. डोळे बंद करून फक्त लक्ष श्वासाच्या येणाऱ्या.